नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. आज मी तुम्हाला दाखवणार आहे सुकटाची चटणी. त्याच्यासाठी घेतलेल्या आहे हिरव्या मिरच्या आणि लसण आणि मीठ आणि हे घेतलेलं आहे सुकट साफ करून. हे बघा, असं सुकट घेतलेलं आहे साफ करून. साफ त्याच्यातले खडा वगैरे काढून घ्यायचं, हे मीठ घ्यायचं आणि लसण घ्यायचं आणि ते लसण, मीठ आणि मिरच्या अशा याच्यामध्ये टाकून द्यायच्या ग्लासामध्ये. आज तुम्हाला सुकटाची चटणी कशी बनवतात ती मी तुम्हाला दाखवत आहे. हवा याच्यात असं बारीक करून घ्यायचं चांगलं ग्लासमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये, खूप बारीक करायचं ह्या पद्धतीने. आता तव्यावर प्रथम तेल टाकायचं. त्याच्यावर हा ठेचा टाकायचा पूर्ण. आज बघा कशी चवदार तोंडाला चव येईल अशी सुकटा चटणी बनवत आहे, झटपट अशी डब्यावर नेण्यासाठी. थोडंसं मीठ टाकायचं. असं चांगलं लालसर होऊन द्यायचा, खरपूस असा लालसर भाजायचा सुकटाची चटणी. आता त्याच्यावर आपण सोडणार आहोत सुकट. हे असं सर्व मिक्स करायचं. सुकट असं सर्व मिक्स करायचं. गावाकडची बाजरीची भाकर आणि सुकटाची चटणी खाऊन बघा. बोंबलातला हा प्रकार असतो सुकट. असे लालसर मस्त कडक भाजायची, खरपूस असं लागतं मग ते कडक भाजायचे ते सुकट. बाबा याच्यात काय टाकलं, हिरव्या मिरच्या आणि लसण आणि सुकट आणि मीठ. सुकटाची हिरव्या मिरच्यात बनवलेली चटणी, चवदार अशी चटणी आहे. या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा. गावाकडची सुकटाची चटणी कशी बनवतात ती तव्यावर.
असं चांगलं कडक लागलं पाहिजे सुकट, कच्चं ठेवायचं नाही. असं चव बाजूने सगळीकडे सुकट भाजलं पाहिजे, लालसर भाजायचं. हे बघा, कडक अशी गावाकडची सुकटाची चटणी. हे बघा, आपण सुकटा चटणी अशी बनवलेली आहे गावाकडची. या पद्धतीने तुम्ही बनवा आणि खाऊन बघा. माझ्या चॅनलला लाईक करा. ही बाजरीची भाकर आणि कांदा, सुकटाची चटणी, बाजरीची भाकर आणि कांदा. कोणत्या बी भाकरीबरोबर खा, पोळीबरोबर खा, बाजरीच्या भाकरीबरोबर खा, छान लागते, तोंडाला चव येते. तर आजची रेसिपी सुकटाची चटणी कशी बनवली आहे तशी तुम्ही करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा.